की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
aayodhya येथील श्रीराम मंदिर दर्शन घेण्यासाठी aayodhya आस्था एक्सप्रेस शिरूर लोकसभा मतदारसंघातून 1440 प्रवासी दर्शनासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रवाना झाले. यासाठी खास trainचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा अनेक घोषणा देण्यात आल्या. उद्घाटन प्रसंगी शरदराव बुट्टे पाटील, अध्यक्ष भाजपा पुणे जिल्हा, आबासाहेब सोनवणे, अध्यक्ष भाजपा शिरूर तालुका, भगवानराव शेळके, सरचिटणीस भाजपा पुणे जिल्हा, बापूसाहेब काळे, संयोजक मन की बात पुणे जिल्हा, शरदराव रासकर, सरचिटणीस भाजपा किसान मोर्चा पुणे जिल्हा, विजय नरके, संयोजक मन की बात शिरूर तालुका, विजयराव बेनके, सहसंयोजक मन की बात शिरूर तालुका असे अनेक मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.